नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री विश्वासभाऊ भीमराव बडोगे आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्यासाठी उद्या गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा विकास आघाडीचे नेते आणि माजी आमदार शरददादा गावित यांचे मार्गदर्शनाखाली भव्य आशीर्वाद मिरवणूक काढण्यात येणार आहे. मिरवणुकीचे वेळापत्रक: तारीख गुरुवार वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता. सुरुवात जानकीनगर येथील नगराध्यक्ष उमेदवार श्री विश्वासभाऊ बडोगे यांच्या निवासस्थानाजवळून नॅशनल बेकरीच्या माजी- मागील बाजूस. उमेदवारांचे नागरिकांना आवाहन. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री विश्वासभाऊ बडोगे यांनी नवापूर शहरातील सर्व नागरिकांना जिल्हा विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपला अमूल्य पाठिंबा आणि आशीर्वाद देण्यासाठी या मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे नम्र आवाहन केले आहे. एकच लक्ष, आपला भाऊ नगराध्यक्ष श्री विश्वासभाऊ बडोगे यांच्यावर विश्वास ठेवून नवापूरच्या विकासासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आशीर्वाद द्या, असे आवाहन त्यांनी केले आहे.
नमस्कार. माझ्या नवापूर शहरातले तमाम मतदार बंधू भगिनींना आवाहन करतोय, उद्या माझी आशीर्वाद रॅली आहे ठीक दहा वाजेला माझ्या राहत्या घरी घरापासून जानकीनगर नॅशनल बेकरीच्या मागे. जिल्हा विकास आघाडीच्या मार्फत मी नवापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केली आहे व माझी रॅली आहे. माझ्या पॅनलचं नेतृत्व कार्यसम्राट माजी आमदार शरददादा गावित साहेब करीत आहे. तरी माझ्या शहरातले मतदार बंधू भगिनींनी मला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही आग्रहाचं आमंत्रण व विनंती करतो.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.